गुढीपाडवा म्हणजे हिंदू वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते की मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या त्याच या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. धार्मिक मान्यतानुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातली त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या जातात. त्याची माहिती मी तुम्हाला ती वस्तू व त्याचे महत्त्व यासही देते. त्याकरता तुम्ही सर्वांना हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. यंदा रविवार म्हणजे त्या दिवसाची तारीख आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस. या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपल्याला घरी गुढीपाडवा उभारतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात, म्हणून या दिवसाला नाव मिळालेले आहे गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण एक मुहूर्त असले त्याचा त्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो. त्याप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादीसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढीपाडवा उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेले गुढी उभारणे अत्यंत शुभ मानले जाते. खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी, लाल असा रंग निवडला तर उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीच्या त्या वस्त्राचा रंग निवडता येईल. फक्त काळा रंग आपल्या यासाठी वापरता येतो नाही, कारण एक शुभ ध्वजा म्हणून आपण गुढी उभारतो. तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचा प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणता रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकाची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदैवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकू मार्चिंग अर्चन करा अवश्य करावे. ओम श्री रामायण नम किंवा ओम श्री वैष्णवे नम, ओम श्री कुलदैवता भव्य नम या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभते. देवघरातील नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायचे टाक व ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. जर तुम्ही अगोदर आणले तर ते धनधान्यामध्ये पुरून ठेवा आणि नंतर पाडव्या दिवशी त्याचे अभिषेक पूजन करावे. जर देवा देवघरामध्ये कलश स्थापन केलेले नसेल तर पाडव्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापन करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे व या दिवशी घटस्थापना ही देवीची केली जाते असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी कलश स्थापना जरूर करू शकता. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याला नवीन झाड, त्यामध्ये एक तर तुळशीचे रोप, बेलाचे रोप किंवा एखाद्या फुलझाडाचे रोप आपण आणावे आणि ते आपल्या घरा घरी जरूर लावावे. तुम्ही जर तुळशीचे रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचे रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचे रोप या दिवशी लावली तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडासुद्धा किंवा एक गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या दिवशी मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो त्याचे एक प्रकार आपण प्राणप्रतिष्ठा करतो, त्याचबरोबर शालिग्रामसुद्धा हवे, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णतत्व येते. कार कारण शालिग्रामशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळस माता हे अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतली पाहिजे. तर मग ही जी काही झाड आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ संपत स्पंदन राहतात. आता या दिवशी सोने, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आताच काळ बघता सोने चांदीचा भाव इतका गगनाला भिडला आहे की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहून मौल्यवान किंवा चांदीहून मौल्यवान आवर्जून काय खरेदी करता येईल तर ते मी तुम्हाला सांगते. यातले पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध चंदन. आपण हळदी कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभता आणि मंगल कार्यासाठी आपण वापरतो. पुढच्या वस्तू तर ही वस्तू नाही तर पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळ, साखर किंवा गूळ खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचे किंवा शुभ मानले जाते. अन्न संपन्नाचे आणि लक्ष्मी कृप कृपेचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणले तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भले तुमच्याकडे धनधान्य उपलब्ध असले तरी पण गुढीपाडव्याचे महत्त्व आहे, म्हणून अगदी थोडे थोडे धान्य म्हणून नक्की त्या दिवशी आपण तुमच्या धनधान्यात मिसळून शकता. आणि जसे की तुम्ही एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन डाळ मिक्स मिक्स करून घ्यायची. सर्वप्रथम तुम्ही सर्व धान्याचे हवे तर पूजा करून घ्या, नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये मिक्स मिसळून दिले जाले तर चालेल. नवीन वर्षाच्या पहिलीच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो ते अन्न संपन्न किंवा अन्नपूर्णा देवतेचे कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी ते आणायचे असते. यानंतर पुढचे महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीराम, हनुमान किंवा कुबेराची मूर्ती आपण धनलाभ आणि विजयसाठी विजयासाठी म्हणून आपल्या घरातून आणू शकतो आणि त्याचे पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच रामनवमी येईल, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी अर्थातच काही सणावाराला येतात तेव्हा आपण कुबेर देवताची पूजा आवश्यक करतो. त्यामुळे कुबेराची मूर्ती जर तुम्ही आणली तर आपण तुम्हाला दिवाळी, दसरा, त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारखे सणा सणांना त्याची पूजा नक्की करता येईल. तर ही पूजा कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात काही ठेवत नाही. बघा, या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून. तसे आपण झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानतो, तर माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचे शिक्का नाही नाही आणू शकत तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्त आणि मस्त मिळणारी पण माता लक्ष्मी स्वरूप असणारी वस्तू आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊन देखील शकतो. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि धने याचा अर्थ धन असेही होतो. आपण धनत्रयोदशी देखील गूळ आणि धने पुजतो तर गुढीपाडव्याच्या सुद्धा आणतो ते पूजेला आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण सर्वांनी ग्रहण केला तर काही बिघडणार नाही. यामुळे घरातील प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होतो. आणि चांदीचे पाऊल हे पाचशे ते सहाशेपर्यंत वजनानुसार भेटत असतात माता लक्ष्मीचे, तेही आपण आणू शकतो आणि लावू शकतो. पण ती तुम्हाला घेणे शक्य नसेल तर तुम्ही जी दुसऱ्या धातू मिळतात तांब्याचे वगैरे किंवा ज्याला आपण आर्टिफिशियल म्हणतो ती आणून लावली तरी चालेल. पण लावताना एक काळजी अवश्य घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तीने आपण सांगायचे या उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीचे पावले लावलेले आहेत तर उंबरठ्यावर शक्यतो पाय देऊ नये, जाऊ जाऊ नका. पर बऱ्याच जणांना माहीत नसते, खरे तर उंबरठ्यावर कधीच पाय घ्यायचे नसतो, तो ओलांडून यायचा असते. मग ते बऱ्याच घरी ते माहीत नसल्यामुळे सरळ मग चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे खरेदी करता येईल, हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धीसाठी आपण आणू शकतो. तरीही जे कापड असते ते आपण समजा त्या दिवशी गुढीला लावले तर मग नंतर आपण ते देवतेसाठी किंवा देवांना आसन म्हणून देखील वापरू शकतो. आपल्या तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार आहे, पोटली म्हणा किंवा कुबेर देवतेची मूर्ती म्हणा, माता लक्ष्मी संबंधित काही नाणे वगैरे, तर मग ती तिजोरीमध्ये ते कापड आपण नंतर अंथरून घ्यायचे आहे आणि त्या वस्तू त्यावर ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरात देवांना ही वस्त्र या दिवशी खरेदी करू शकता. आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही पेन देखील घेऊ शकतो. कशासाठी? हिशोबाचे एक वही म्हणून किंवा जसे की आपण दिवाळीचे एक नवीन वही आणतो, पेन आणतो आणि ती वही कशी असे माता लक्ष्मीचे चित्र त्याच्यावर असते, कुबेर देवताचे चित्र असते आणि मग ते आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरता वापरात घेतो. त्याच पद्धतीने नवीन सविस्तर आणि नवीन वर्षे सुरू होते. समजा तुम्हाला काही लिहायचे जर आवड आवड असेल ना तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही ही वही वापरता आणू शकता. जसे की आ आता रामनवमी येईल, बरेच जण राम नामाचा जप लिहितात किंवा करतील, ते लिहिण्याचे स्वरूपसुद्धा आपण करू शकतो. श्रीराम श्रीराम किंवा श्री श्रीराम जय राम जय जय राम, कोणी भक्त राम असा.
खूप ताकद आहे. किंवा आपल्याला आपल्या कुलदैवताचे जप करायचा असेल किंवा त्याच्या नावाने एक संपूर्ण वही आपल्याला तयार करायची असेल तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला ही वही वापरता येईल. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सुद्धा येईल तेव्हा सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणून बरेच जण जप करत असतात. पूर्ण एक नोटबुक ते म्हणजे लिहून ते नोटबुक पूर्ण त्या मंत्राने तयार करतात. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वहीचा वापर करता येईल. मी असे करते आशा करते की मला काय म्हणायचे आहे ते तुम्हाला समजले असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जरा आध्यात्मिक व्हायचे ठरलेले असेल की तुम्हाला या संपूर्ण वर्षामध्ये भरपूर सारे पारायण करायचे आहेत किंवा देवी देवतांचे जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचे असेल तर मग त्या संबंधित एखादा ग्रंथ, पुस्तक किंवा या दिवशी खरेदी करू शकता. नव नवरात्राच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते म्हणजेच पडते आणि इतर वेळा आपण घेऊ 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 म्हणून ठरवतो पण काही घेणं होत नाही. तर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही या दिवशी घेऊ शकता. नवनाथाचा ग्रंथ घेऊ शकता. ज्ञानेश्वर तुम्ही घेऊ शकता. हरिपाठाचे जे काही छोटे पुस्तके असतात, हनुमान चालिसा एक छोटे पुस्तक येते ते तुम्ही या दिवशी घेतले तरी चालेल. भगवत भागवत घेतला तरी सोन्याहून पिवळे. तर बघा या दिवशी हे जे पर्याय आहे ते तुम्ही अनु अन अंमलात आणू शकता. बघा या वस्तूपैकी काही वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सौख्य आपल्याला नक्कीच लाभेल. या दिवशी आपण काही गंध वे व सुगंध औषधी फूल देखील खरेदी करू शकतो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी. तर या दिवशी तुम्हाला चंदन सुगंधी मंदल काहीतरी आणता येईल. धूप म्हणा, अगरबत्ती म्हणा, ते तुम्ही आणू शकता किंवा त्या संबंधित काही द्रव्य तुम्हाला मिळाले, द्रव्य पदार्थ चंदनाचा सुगंध आणलेला तर तेही तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर सोन्या चाफ्याचे फूल तुम्हाला या दिवशी मिळाले तर आणि आणा व काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही जर पाणी भरून ती फुले ठेवली तर खूप दिवस ती टिकतात. बऱ्याच जणांना अनुभव असेल किंवा तुम्ही तुमच्या गुरूंना, तुमच्या घरात तुम्ही ज्या आराध्य मानता अशा देवी देवतांना देखील हे फुले वाहू शकता. आता मोगऱ्याचे सीजन आहे तर मोगऱ्याचे झाड देखील तुम्हाला या दिवशी लावता येईल. नागकेशराचे फूल तुम्हाला जर मिळाले तर नागकेशर तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरी आणा आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा तुळशीला वगैरे हे फूल तुम्ही अर्पण करू शकता. हे तुम्ही फूल काय करतात तर घरामध्ये सुगंध निर्माण करतात आणि अर्थातच सुगंध म्हटले की ते ते सकारात्मक ऊर्जा नक्की वाढेल असतो. पंचमुखी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ देखील तुम्हाला या दिवशी खरेदी करता येईल. जपमाळ म्हणून तुम्ही ती वापरू शकता. गळ्यात घालायची असेल तर मग त्या दिवशी पासून तुम्हाला मां मांसाहार कायमचा बंद करून ती माळसुद्धा धारण करता येईल. आपल्या शारीरिक आणि मानसिक शांततेसाठी हे अतिशय उत्तम लक्षण आहे. ज्याच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंका नाही शंख नाही तरी मग ते या दिवशी एक शंख तरी दक्षिणावर्त शंख किंवा विष्णू शंख या दिवशी खरेदी करू शकता. माता लक्ष्मी श्री हरी विष्णू याचे प्रतीक मानले जाते. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र म्हणून या दिवशी आणले आणि तुमच्या घरामध्ये स्थापन केले, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्ही श्रीयंत्र या दिवशी स्थापन केले तर तेथील वास्तुदोष जो आहे तो कायमचा निघून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच्या पद्धतीचे नवनवीन माहिती, धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यास व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम.